समोर येते. खरं तर संध्याकाळी ऑफिस सुटण्याची वेळ प्रचंड गर्दी या स्टेशनवरती बघायला मिळते. masjid bunder railway स्थानकातून महत्त्वाची अपडेट समोर येते, महत्त्वाची बातमी येते. प्रवासी लोकलमधून पडल्याची माहिती सध्या समोर येते. लोकलमधून 3 ते 4 प्रवासी पडल्याची माहिती सध्या समोर येते. masjid bunder या स्थानकावरती प्रवासी जे आहेत ते लोकलमधून पडलेले आहेत. लोकलमधून 3 ते 4 प्रवासी पडल्याची माहिती सध्या समोर येते. संध्याकाळची वेळ आहे, प्रचंड गर्दी या वेळेला आपल्याला बघायला मिळते. रेल्वे स्थानक असेल किंवा रेल्वेमध्ये सुद्धा प्रचंड गर्दी बघायला मिळते, कारण ऑफिसेस सुटण्याची वेळ असते. दरम्यान याच वेळेला masjid bunder railway स्थानकात प्रवासी लोकलमधून पडल्याची माहिती सध्या समोर येते. काही फोटोज आपण सध्या बघतो ज्यामध्ये प्रवासी काही पडल्याचे दिसत आहेत. लोकलमधून 3 ते 4 प्रवासी पडलेत अशी माहिती सध्या समोर आलेली आहे. masjid bunder railway स्थानकातली ही महत्त्वाची अपडेट समोर येते. प्रवासी जे आहेत ते लोकलमधून पडल्याची माहिती सध्या समोर येते. एका प्रवाशाचा मृत्यू तर 3 प्रवासी जखमी झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. महत्त्वाची अपडेट आपल्याला म्हणावी लागेल, कारण masjid bunder railway स्थानकात प्रवासी जे आहेत ते लोकलमधून पडलेले आहेत. 3 ते 4 प्रवासी पडल्याची माहिती येते आणि यामध्ये एका प्रवाशाचा मृत्यू तर 3 प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर येते. या लोकलमधून 3 ते 4 प्रवासी पडलेले आहेत, मात्र यात एका प्रवाशाचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. संकेत फरक आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देतात. संकेत, खरं तर प्रचंड गर्दीची वेळ आहे आणि यामध्ये आता 3 ते 4 प्रवासी पडल्याची माहिती समोर येते. संकेत, माझा आवाज पोचतोय? तर आपण महत्त्वाची बातमी बघतोय, एका प्रवाशाचा मृत्यू तर 3 प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर येते. masjid bunder railway स्थानकात ही सगळी घटना घडलेली आहे. प्रचंड गर्दीची वेळ असते, त्यामुळे घरी जाण्याची गडबड असल्यामुळे अनेक जण या लोकलमधून आपण बघत असतो प्रचंड गर्दी असते, मात्र या लोकलमधून 3 ते 4 प्रवासी पडल्याची माहिती सध्या समोर येते आणि यामध्येच एका प्रवाशाचा मृत्यू झाल्याची सुद्धा माहिती सध्या समोर आलेली आहे. आपण सध्या फोटो बघतोय, मात्र masjid bunder परिसरात या रेल्वे स्थानकादरम्यान ही घटना घडली आहे. या ठिकाणी 3 ते 4 प्रवासी लोकलमधून पडल्याची माहिती समोर येते. पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी संकेत सध्या आपल्यासोबत आहेत. संकेत, masjid bunder परिसरात खरं तर या वेळेला प्रचंड गर्दी बघायला मिळते आणि 3 ते 4 प्रवासी पडल्याची माहिती समोर येते.
अमित, खरं तर एक काही वेळापूर्वी, एक तासभरापूर्वी इथे मोटरमनचा CST स्टेशनच्या इथे संप झाला होता आणि त्या बघायला गेलं तर ती गर्दीची वेळ होती, त्या गर्दीच्या वेळेस तो संप झाला होता. त्यामुळे गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात तिकडे झाली होती आणि अर्थात काही वेळ रेल्वे खोळंबली होती, त्याच्यामुळे रेल्वेचं ते वेळापत्रक आहे ते थोडंसं बिघडलं होतं. रेल्वे तिथून लेट निघाला आणि रेल्वे लेट निघाल्या, त्याच्यामुळे इकडे गर्दी ती आहे खूप जास्त झाली आणि त्याचाच फटका आपण पाहिलं तर पुढे ज्या ट्रेन तिथून निघाल्या आणि masjid bunder भायखळा आणि सँडल्स दरम्यान हा अपघात झालेला आहे. 4 प्रवासी लोकलमधून पडले आणि त्यातल्या एका प्रवाशाचा मृत्यू झाल्याची सध्या आपल्याला माहिती येते. एकंदरीत पाहिलं तर ही गर्दीची वेळ होती आणि त्या गर्दीच्या वेळेस हा मोटरमनचा जो संप झाला त्याच्यामुळे ते रेल्वेचं जे वेळापत्रक होतं ते खोळंबलं आणि पुढे जाऊन त्याचाच फटका म्हणून तो अपघात घडल्याची माहिती आहे.
संकेत, 3 ते 4 जण खरं तर प्रवासी पडल्याची माहिती समोर होते, त्यांच्यावरती कुठे उपचार सुरू आहेत का, या संदर्भात काही अपडेट्स आलेत? तर संकेत यांच्याशी पुन्हा एकदा आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. मात्र महत्त्वाची माहिती अशी समोर येते, masjid bunder रेल्वे स्थानकात प्रवासी लोकलमधून पडलेले आहेत आणि लोकलमधून 3 ते 4 प्रवासी पडल्याची माहिती सध्या समोर येते. यामध्ये एका प्रवाशाचा मृत्यू झाला आहे तर 3 प्रवासी हे जखमी झालेले आहेत. मुंबईतील masjid bunder स्थानकाजवळ 4 प्रवासी लोकलमधून पडल्याची माहिती समोर आली. यात एका प्रवाशाचा मृत्यू झाला आहे, 3 प्रवासी जखमी झालेले आहेत. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे प्रचंड गर्दी होती, कारण रेल्वे काहीशा उशिराने येत होत्या, त्यामुळे या स्थानकांमध्ये गर्दी मोठ्या प्रमाणात होत होती. या आंदोलनामुळे रेल्वे वाहतूक ही विस्कळीत झालेली होती आणि यानंतर ही गर्दी वाढलेली आपण बघितली. मात्र यानंतर या गर्दीमुळे हा अपघात झाल्याची माहिती समोर येते.